चलो खाओ, ले खा. एक वाटी अरिजाची, एक वाटी माझी, एक वाटी पली दिदीची. खाओ. ही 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 ही. छान आहे का? हा खा. कुठं खाऊन आलो तुम्ही? होय परी, कुठे गेलती खायला? हं? कुठं? खाली ठेव, ताटात ठेव, ताटात ठेवून खायचं, हातात घ्यायचं नाही तसं. हम्म, व्हेरी गुड. खा. अंजुम क्या करने लगे अंजुम?
ठीक है.
हाँ?
किचन के दात किचन के दात आहे.
हा. काय म्हणते ग?
आजनच्या आजन के भाई के दात आहे कहते.
<laughs> एवढं लवकर आले का त्याचे दात?
दोन.
दोन आले का? दात आले का त्याला?
अंजुम को आई नहीं. ते नाही या.
हा.
पण ते नाही या.
तीन तीन म्हणजे किती असते? दाखव बरं परी करून. तीन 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 कसं असतंय? थांब थांब, तू सांग की परे. हे नकटे. तीन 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 कसं असतंय? ओने तीन ऐसे तो उने उने कैसे बताते थे? तीन दो कैसे रहते? अरे दो दो तीन कैसे रहते? हम्म, तू बता, तू बता परी, क्या है? कितना ही है ये? कितने है?
चार.
है, चार आहे का पाच आहे? पण तू शाळेला का जात नाही ग? होय?
दस.
आ?
दस.
हिने शाळेला का जात नाही ग?
उसे नको लगता है.
हा. ए परी, मी खाऊ का परी? हा.
हाँ.
खाऊ का? तू तू शाळेला का जात नाही सांग की. ए परी, ए ढमे, सांग की, पडशील तिकडं. आम्ही काय करायले?
हम्म, है पकड़
अम्मी, बडे अम्मी.
है.
हा. ताटात ठेव, ताटात ठेवून खा. तसं घ्यायचं नाही, हातात घ्यायचं नाही, ताटात ठेवून खा. खावा खावा खावा. परी, शाळेला का जात नाही तू? स्कूल को नहीं जाती?
या सामान लकड़ी वाले.
हाँ.
या सामान.
क्या सामान रखने का इधर? इधर क्या करते, क्या करने का इधर बैठ के?
खाना.
खाना खाने का और क्या करने का?
आई.
तिनं आले आले तिला बैठ इधर, बैठ इधर. <laughs> उधर वो चमचा रखने का उसमें कांच से.
पेन.
हाँ.
पेन.
क्या?
पेन.
काय म्हणते? पेन? पेन नाही, चमचा रखने का, चमचा.
पेन.
पेन नाही ग ढमे, चमचा.
पेन.
इधर इधर पेन, इधर बैठ के पढ़ाई कर तू किचन में. हाँ, पेन रख के. ए, तसं करू नको. खाती खा.